हॅलो. खेडूत अ, चषक सर आज खेड या चंदगड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच भरतं, याबद्दल या संस्थेचे सचिव म्हणून तुम्ही तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
तर पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेडूत शिक्षण संस्था ही या चंदगड तालुक्यातील सर्वात पहिली संस्था आहे जिनं हे ज्ञानाचं पवित्र कार्य केलं. किंबहुना या मागास याच्या मागास वर्गीय ह्या पुऱ्या आपल्या भागात छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले असतील, श वके या सर्वांचं प्रेरणा घेऊन ही आपली कर्मवीर भाऊराव अण्णा यांची ही सर्वांची ही खेडूत शिक्षण संस्था स्थापन झाली. त्याच्यामध्ये या दिग्गजांनी ज्यांनी काम केलं, मग ते आपले तुकाराम पवार असतील, मामासाहेब लाड असतील आणि इतर आमचे माडखोल सर असतील आणि इतर सर्वजण या लोकांनी परिश्रम करून ही संस्था उभं केली. आणि या संस्थेचा महत्त्वाचा उद्देशच की आमच्या मागासलेल्या या गरिबीतल्या लोकांना शिक्षण मिळावं आणि हे शिक्षण फार दूर आहे ते सुरू व्हावं याच्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम केले. आणि सर्वात महत्त्वाचं, आज जे आम्ही स्पर्धा घेतोय, भाषण स्पर्धा घेतोय, याच्याचा मूळ उद्देश म्हणजे आमची जी चंदगड तालुक्यातील मुलं जी दूर पडतात, शहरापासून दूर आहेत, त्यांना वक्तृत्व स्पर्धेची जी कला आहे ती सहजासहजी साध्य न होणारी ही कला सर्वांना प्राप्त व्हावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ही स्पर्धा दोन विभागात घेतलेली आहे, मराठी आणि इंग्रजी. कारण मराठी कोणीही बोलू शकते, पण इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा जर घेतली तर आमची अगदी रिमोट एरियातील मुलं, मागासलेल्या सम समाजातील मुलं मराठी आणि इंग्रजीमध्ये अस्सलखी जर वक्तृत्व केलं तर प्रख्यात आर आर आबासारखे निष्णात वक्तृत्व होतील आणि वक्तृत्वाची कला त्यांना येईल आणि त्यांचं जीवन पुढं खूप चांगलं होईल. या चांगल्या उद्देशानं आम्ही ही स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे. आणि इथं पहिल्यांदा सुरुवात करताना आम्ही लहान प्रमाणात सुरू केली आहे खेडूतपुरती, म्हणजे खेडूत खेडूच्या सात माध्यमिक शाळा, चार ज्युनियर कॉलेज आणि एक सिनियर कॉलेज आहे, याच्यापुरतीही फक्त स्पर्धा आहे. पण भविष्यात ही स्पर्धा संपूर्ण तालुक्यात घ्यायचा आमचा मानस आहे, याच्यासाठी ही स्पर्धा इथं भरवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आज इथं मब तुपारे ज्युनियर कॉलेज आणि महात्मा फुले प्रांगणात होत आहे. या स्पर्धेसाठी इथं सर्व लोक जमा आहेत आणि इथं मुलं जमा आहेत. खेडूतमधली जवळजवळ शंभर मुलं आज इथं वक्तृत्व स्पर्धेसाठी भाग घेण्यात आले आहे. सर्वांचे प्रथम मी सगळ्यांच्या सगळ्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.